नमस्कार. PM विश्वकर्मा योजना, ज्यामध्ये तुम्हाला 15,000 रुपयापर्यंत अर्थसहाय्य आणि सोबतच 2 ते 3 लाखांपर्यंत कर्ज मिळणार. तर मित्रांनो, या योजनेबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ आपला थोडा लॉंग होऊ शकतो, परंतु मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओचे जे उद्दिष्ट आहे आणि PM विश्वकर्मा योजना जी आहे ते संपूर्णपणे याच्याबद्दल तुम्हाला माहिती मिळेल. चला तर मग सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, मी अंकुश कोंडेकर आणि स्वागत आहे तुमचे Zatpat Info या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर खाली सबस्क्राईब बटन दिलेले आहे, त्यावर प्रेस करा आणि सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. चला मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, सर्वात पहिले आपण पाहणार आहोत PM Vishwakarma कौशल्य विकास योजनेचे जे काही उद्दिष्ट आहेत ते तुमच्यासमोर मी आता मांडणार आहे. तर PM Vishwakarma योजनेचे उद्दिष्ट जे आहे ते पहिलं आहे, PM Vishwakarma योजना ही 17 सप्टेंबर 2023 रोजी सुरू केलेली केंद्रीय क्षेत्र योजना आहे आणि या योजनेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे गुरु शिष्य परंपरेला किंवा पारंपरिक कौशल्य कौटुंबिक आधारित सरावाला बळकट करणे आणि त्यांचे पालनपोषण करणे. त्यानंतर मित्रांनो, PM विश्वकर्मा योजना ही एक नवीन योजना आहे आणि त्यांची पारंपरिक उत्पादने आणि सेवा वाढवण्यासाठी शेवटपासून तर शेवटपर्यंत सर्वांगीण सहाय्य प्रदान करणे हे देखील याचे एक कल्पना आहे. त्यानंतर मित्रांनो, कारागीर त्यांची विश्वकर्मा म्हणून ओळख निर्माण करणे आणि त्यांना योजनेतील सर्व लाभ मिळण्यास पात्र बनवणे. त्यानंतर त्यांच्या कौशल्यामध्ये सुधारणा करून आणि त्यांना संबंधित आणि योग्य प्रशिक्षण संधी उपलब्ध करून देण्यासाठी कौशल्य अपग्रेड करणे. त्यानंतर त्यांची क्षमता, उत्पादन आणि उत्पादनाची गुणवत्ता वाढवण्यासाठी चांगल्या आधुनिक साधनांचा समर्थन प्रदान करणे. या विश्वकर्मा योजनेचे आणखी एक उद्दिष्ट आहे की डिजिटल सक्षमीकरण करण्याला प्रोत्साहन देणे आणि डिजिटल व्यवहाराला प्रोत्साहन देणे हे सुद्धा या योजनेचे एक उद्दिष्ट आहे. त्यानंतर ब्रँड प्रमोशन करणे आणि मार्केट लिंकेजसाठी प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणे हे या PM Vishwakarma योजनेचे काही उद्दिष्ट आहे. त्यानंतर आता आपण पाहूया PM Vishwakarma योजनेचे पात्रता आणि काय काय निकष आहेत. तर स्वयंरोजगारांच्या आधारावर संघटित क्षेत्रात हात साधनांचा काम करणारा आणि योजनेत नमूद केलेल्या 18 कुटुंब आधारित पारंपरिक व्यवसायांपैकी एक कारागीर किंवा कारागीर PM Vishwakarma अंतर्गत नोंदणीसाठी पात्र असेल. नोंदणीच्या तारखेला लाभार्थ्याचे किमान वय जे आहे ते 18 वर्षे पूर्ण असावे. त्यानंतर लाभार्थी नोंदणीच्या तारखेला संबंधित व्यापारात गुंतलेला असावा आणि स्वयंरोजगार व्यवसाय विकासासाठी केंद्र सरकार किंवा राज्य सरकारच्या तत्सम क्रेडिट आधारित योजनेअंतर्गत कर्ज घेतलेले नसावे. मित्रांनो, जर तुम्ही स्वनिधी योजना, PMEGP किंवा मुद्रा योजना या योजनेअंतर्गत गेलेल्या 5 वर्षांमध्ये कुठल्याही प्रकारचं तुमच्या वर कर्ज नसले पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, योजनेअंतर्गत नोंदणी आणि लाभ कुटुंबातील एक सदस्यापुरतं मर्यादित असेल. योजनेअंतर्गत लाभ मिळवण्यासाठी पती पत्नी आणि अविवाहित मुले यांचा समावेश असलेले कुटुंब असे परिभाषित केलेले आहे. सरकारी सेवेत असलेले व्यक्ती किंवा त्यांचे कुटुंब या योजनेसाठी पात्र नसणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आता आपण पाहूया की या योजनेसाठी कुठले कुठले व्यावसायिक जे आहेत ते पात्रता आहेत. तर मित्रांनो, लाकूड आधारित मीन्स सुतार, बोट मेकर, त्यानंतर लोह धातूवर आधारित दगडावर आधारित जे कारागीर आहेत ते मीन्स आर्मर, लोहार, हॅमर, टूलकिट, लॉकस्मिथ, शिल्पकार, मूर्तिकार, दगड कोरणारा, दगड तोडणारा, सोने चांदीवर आधारित काम करणारा सोनार आणि मातीवर आधारित काम करणारा कुंभार, लेदर पेस्टवर आधारित करणारा मोर्ची कर्मचार, चर्मकार किंवा सुष्मित पादत्राण कारागीर मीन्स चपला वगैरे बनवणारा कारागीर. त्यानंतर मित्रांनो, आर्किटेक्चर बांधकाम करणारा व्यक्ती मीन्स यामध्ये मिस्त्री, अशा प्रकारचे जे कारागीर आहे हे सर्व या योजनेकरता पात्र आहेत. तर मित्रांनो, यानंतर आता आपण पाहूया PM Vishwakarma. तर मित्रांनो, यानंतर आता आपण पाहणार आहोत PM Vishwakarma योजनेचे फायदे. तर PM Vishwakarma योजनेअंतर्गत जे कारागीर आहे, जे पारंपरिक कारागीर आहे त्यांना प्रमाणपत्र आणि ओळखपत्र देऊन विश्वकर्मा म्हणून त्यांची ओळख केल्या जाईल. त्यानंतर मित्रांनो, कौशल पडताळणीनंतर मीन्स तुम्हाला जे फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला जे प्रशिक्षण देण्यात येईल ते तो 7 ते 10 दिवस किंवा कमीत कमी मॅक्झिमम 15 दिवसापर्यंत असू शकते. आणि हे प्रशिक्षण मिळाल्यानंतर तुम्हाला प्रतिदिन 500 रुपये देखील स्टायपंड यामध्ये देण्यात येईल. असे इच्छुक उमेदवार 15 दिवसांचं देखील प्रशिक्षण आहे ते घेऊ शकणार आहे आणि नाव नोंदणी करू शकणार आहे. त्यानंतर मित्रांनो, यांना 15,000 रुपयापर्यंत हे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला टूलकिट प्रोत्साहन म्हणून 15,000पर्यंत अनुदान देण्यात येईल. त्यानंतर क्रेडिट सपोर्ट हे खूप महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो या योजनेमध्ये. ही योजना ज्यांनी आपले प्रशिक्षण पूर्ण केले आहे आणि त्यानंतर तुम्हाला काय मिळणार आहे, तर त्यानंतर तुम्हाला 2 ते 3 लाखांपर्यंत अर्थसहाय्य लोन मिळणार आहे आणि याचा MSMEद्वारे तुम्हाला यावर 5% व्याजदराने हे लोन मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आता आपण पाहूया प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना यासाठी कर्ज मिळवण्यासाठी असणारे पात्रता. तर अर्जदार हा भारताचा नागरिक असावा. त्यानंतर अर्जदार विश्वकर्मा योजनेअंतर्गत 18 क्षेत्रांपैकी एकामधील असावा. त्यानंतर अर्जदाराचे वय हे 18पेक्षा कमी नसावे आणि 50 वर्षांपेक्षा जास्त नसावे. त्यानंतर मित्रांनो, योजनेमध्ये समाविष्ट केलेल्या 140 जातींपैकी एक जात अर्जदाराची असावी. त्यानंतर मित्रांनो, आता आपण पाहूया की या योजनेकरता आवश्यक कागदपत्रे काय काय लागणार आहे, जे तुम्ही अर्ज सादर करताना तुम्हाला तिथे द्यायचे आहे. तर या योजनेकरता लागणारे कागदपत्र जे आहे ते आहे तुमचं आधार कार्ड असायला पाहिजे, तुमचं पॅन कार्ड असायला पाहिजे, त्यानंतर तुमच्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र असायला पाहिजे की तुमचं उत्पन्न प्रमाणपत्र किती आहे ते तुम्ही तुमच्या जवळच्या तहसील ऑफिसमधून काढू शकता. त्यानंतर तुमचं जात प्रमाणपत्र पाहिजे, ओळखपत्र, ओळखपत्रामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड येऊ शकतं. त्यानंतर पत्त्याचा पुरावा तुम्ही रहिवासी दाखलासुद्धा देऊ शकता किंवा आधार कार्डसुद्धा यामध्ये तुम्ही देऊ शकता. त्यानंतर पासपोर्ट आकाराचे फोटो तुमच्याकडे 2 ते 3 असावे आणि तुमचा एक बँक पासबुक ज्यामध्ये तुमचा अकाउंट नंबर, डिटेल आणि पूर्ण नाव जे आहे ते मेन्शन केलेलं असावं आणि एक तुमच्याकडे वैध मोबाईल नंबर असावा. ही कागदपत्रे तुम्हाला अर्ज सादर करण्याच्या वेळी लागणारे आहे. त्यानंतर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज कुठे करायचा? तर ऑनलाईन अर्ज जो आहे तो तुम्ही जवळच्या सेतू केंद्रामध्ये जाऊनसुद्धा करू शकता किंवा जर तुमच्याकडे CSC centre असेल जवळपास तिथेसुद्धा जाऊन करू शकता किंवा तुम्ही तुमच्या मोबाईलवरून किंवा लॅपटॉपवरून देखील या योजनेकरता अर्ज जो आहे तो सादर करू शकता. तर तुम्हाला जायचे आहे pmvishwakarma.gov.in या वेबसाईटवर आणि या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला तिथे पंतप्रधान विश्वकर्मा सन्मान योजना हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर अप्लाय ऑनलाईन या पर्यायावर क्लिक करायचे आहे आणि त्यानंतर तुमची जे माहिती आहे ते तिथे फिल करून तुम्हाला तुमचं जे नाव आहे, डेट ऑफ बर्थ आहे आणि पूर्ण डाटा जो आहे तो फिल करून तुमचं तिथे रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर एक क्रमांक, नोंदणी क्रमांक ज्याला आपण म्हणतो तो पाठवला जाईल आणि तुमच्या मोबाईल नंबरवर त्याचा पासवर्ड देखील पाठवला जाईल. त्यानंतर तुम्ही तिथे तुम्हाला लॉग इन बटन दिसेल, त्यावर लॉग इन करून युजर नेम जो तुमच्या मोबाईल नंबरवर पाठवला आहे तो आणि त्यानंतर तुमच्या पासवर्ड एंटर करून तुम्हाला तिथे लॉग इन करायचं आहे आणि तुमचा आवश्यक कागदपत्रानुसार सर्व जो फॉर्म आहे तो व्यवस्थितरित्या भरून तो त्याला तुम्ही सबमिट करायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची हे PM विश्वकर्मा योजना आहे. तुम्हाला जर याकरता अर्ज सादर करायचा असेल तर तुम्ही जवळच्या CSC सेंटरमध्ये किंवा सेतू केंद्रामध्ये जाऊन हा अर्ज सादर करू शकता किंवा ऑनलाईन पद्धतीने देखील तुम्ही हा अर्ज सादर करू शकता.
तर मित्रांनो, अशा प्रकारचा आजचा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ कशा प्रकारे वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि या योजनेचा फायदा जो आहे ते बरेच लोक जे आहे, बरेच व्यावसायिक जे आहे ते घेऊ शकेल. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओज आणि टेक्निकल माहिती मिळवण्याकरता जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून देखील सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली सबस्क्राईब बटन दिलेलं आहे, त्यावर प्रेस करा आणि सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून मी तुमच्यापर्यंत अशाच प्रकारचे व्हिडिओज जे आहे ते पोहोचवत राहील. चला तर मित्रांनो, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.